जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज व्हिडिओ करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे
हा जेवळी अष्टामोड रस्ता आहे. आपण जेवळीकर याला वाकडा पूल या नावाने संबोधतो. याच ठिकाणी वन विभागाच्या माध्यमातून एक फलक लावण्यात आला होता फलक लावण्यात आला होता तो फलकही संबंधित ठेकेदाराने चोरी केलेला आहे. याच ठिकाणी तो एक फलक होता की येथे वृक्ष लागवड करण्यात आलेली आहे वन विभागाच्या माध्यमातून. आणि या बाजूला एक जेवळी तांडा येणेगूर रस्ता जाणाऱ्या बाजूला या चिचाच्या झाडाच्या बाजूला आणखी एक फलक होता, तोही त्या संबंधित ठेकेदाराने काढलेला आहे. अशी चोरी झालेली आहे. आणि आपण आम्ही ज्यावेळेस ग्रामपंचायत सदस्य होतो त्या काळामध्ये लिंगायत स्मशानभूमीसाठी ही जागा आम्ही मागणी केली होती जिल्हा प्रशासनाला. त्या माध्यमातून अनेक तत्कालीन सरपंचांच्या कार्यकाळामध्ये या जागेची मागणी झालेली आहे. या ठिकाणी अनेक अंत्यविधीही झालेले आहेत. हे समस्त जेवळीकरांना, लोहारा तालुक्यातील अनेक भागातील नागरिकांना या अंत्यविधीसाठी आल्यानंतर माहिती आहे की याच ठिकाणी लिंगायत समाजातील व्यक्ती मयत झाल्यानंतर इथे अंत्यविधी झालेला आहे. ती जागा शासनाची फसवणूक करून गावातील काही राजकीय पुढाऱ्यांचा हस्तक्षेप आहे यामध्ये. त्यांनी शासनाच्या माध्यमातून येथे म्हाडाच्या अंतर्गत वृक्ष लागवड हा कार्यक्रम ठेवलेला आहे. परंतु मला त्यांना सांगायचं आहे की ही जागा आपण लिंगायत स्मशानभूमी दफनभूमीसाठी ही मागणी केलेली माहीत असताना तुम्ही स्वतः समोर उभे राहून या ठिकाणचे काटेरी झाडे, आतमध्ये आलेले लिंबाचे झाडं, अनेक प्रकारचे वृक्षतोड या ठिकाणी केलेली आहे, हे आपण पाहू शकता. अशा पद्धतीने केवळ पैसा कमवण्याचा एकमेव हेतू डोळ्यासमोर ठेवून अशा पद्धतीने इथे वृक्षतोड झालेली आहे. हे पूर्णपणे बेकायदेशीर आहे, कारण की तिथे फलक असलेला फलक काढण्याचा यांना अधिकार कुणी दिला आणि अशी वृक्षतोड करण्याचा यांना अधिकार कुणी दिला? हा जेवळी पूर्व तांडा रस्ता आहे. या ठिकाणी अनेक अंत्यविधी झालेला हा ती हीच जागा आहे. लिंगायत स्मशानभूमीसाठी आपण मागणी केलेली आहे, परंतु आपण पाहू शकता या ठिकाणी अंत्यविधी झालेले हे ठिकाण आहेत. आपण ही लिंगायत स्मशान भूमी म्हणून अशी मागणी केलेली आहे. या ठिकाणी दफनविधी करण्यासाठी ही जागा आपण प्रशासनाला मागणी केलेली आहे.
हा जेवळी आष्टामोड रस्ता आहे. आपण जेवळीकर याला वाकडा पूल या नावाने संबोधतो. याच ठिकाणी वन विभागाच्या माध्यमातून एक फलक लावण्यात आला होता फलक लावण्यात आला होता तो फलकही संबंधित ठेकेदाराने चोरी केलेला आहे. याच ठिकाणी तो एक फलक होता की येथे वृक्ष लागवड करण्यात आलेली आहे वन विभागाच्या माध्यमातून आणि या बाजूला एक जेवळी तांडा येणेगूर रस्ता जाणाऱ्या बाजूला या चिचाच्या झाडाच्या बाजूला आणखी एक फलक होता, तोही त्या संबंधित ठेकेदारांनी काढलेला आहे. अशी चोरी झालेली आहे. आणि आपण आम्ही ज्यावेळेस ग्रामपंचायत सदस्य होतो त्या काळामध्ये लिंगायत स्मशानभूमीसाठी ही जागा आम्ही मागणी केली होती जिल्हा प्रशासनाला. त्या माध्यमातून अनेक तत्कालीन सरपंचांच्या कार्यकाळामध्ये या जागेची मागणी झालेली आहे. या ठिकाणी अनेक अंत्यविधीही झालेले आहेत. हे समस्त जेवळीकरांना, लोहारा तालुक्यातील अनेक भागातील नागरिकांना या अंत्यविधीसाठी आल्यानंतर माहिती आहे की याच ठिकाणी लिंगायत समाजातील व्यक्ती मयत झाल्यानंतर इथे अंत्यविधी झालेला आहे. ती जागा शासनाची फसवणूक करून गावातील काही राजकीय पुढाऱ्यांचा हस्तक्षेप आहे यामध्ये. त्यांनी शासनाच्या माध्यमातून येथे म्हाडाच्या अंतर्गत वृक्ष लागवड हा कार्यक्रम ठेवलेला आहे. परंतु मला त्यांना सांगायचं आहे की ही जागा आपण लिंगायत स्मशानभूमी दफनभूमीसाठी ही मागणी केलेली माहीत असताना तुम्ही स्वतः समोर उभे राहून या ठिकाणचे काटेरी झाडे, आतमध्ये आलेले लिंबाचे झाडं, अनेक प्रकारचे वृक्षतोड या ठिकाणी केलेली आहे, ते आपण पाहू शकता. अशा पद्धतीने केवळ पैसा कमवण्याचा एकमेव हेतू डोळ्यासमोर ठेवून अशा पद्धतीने इथे वृक्षतोड झालेली आहे.
हे पूर्णपणे बेकायदेशीर आहे, कारण की तिथे फलक असलेला फलक काढण्याचा यांना अधिकार कुणी दिला आणि अशी वृक्षतोड करण्याचा यांना अधिकार कुणी दिला? हा जेवळी पूर्व तांडा रस्ता आहे. या ठिकाणी अनेक अंत्यविधी झालेला हा ती हीच जागा आहे. लिंगायत स्मशानभूमीसाठी आपण मागणी केलेली आहे, परंतु आपण पाहू शकता या ठिकाणी अंत्यविधी झालेले हे ठिकाण आहेत. आपण ही लिंगायत स्मशानभूमी म्हणून अशी मागणी केलेली आहे. या ठिकाणी दफनविधी करण्यासाठी ही जागा आपण प्रशासनाला मागणी केलेली आहे.